सगळे जाते जिकडं तिकडं आणि गुरु ठेवित येत माझ्या मुळा घरचं घरच तर लक्षातच नाही नाही केलं तर पुन्हा वरडते हेच नाही करीत पाणी पाजावं लागणार आता ह्यांना

वरती जाऊ दे ही मामान तिकडे येत मामान मामी गेले तर रानात पण मी ओळखलंच नाही कोण आहे नाही ओळखले अख्खा महाराष्ट्र ओळखीत नाही कोण आहे बाबा तू तु? अरे तुझी बारामतीची आत्या नाही का लांबू नाही बघ जरा त्यांचा मुलगा आहे मी हा असं बर बर बघितलंच नव्हतं तुम्हाला मुगळा मुगळा झटका चाव ना कुठे गेली सगळी पर्ध्या गेलाय गावात आणि मम्मी पप्पा गेले तर तुम्ही येणे केलं अस काही ओळखी नाही तर पायकी नाही ना तर मला पाहुण्याला असं वय पांढऱ्या कलर चा शर्ट घालून आलात नगर पंचायत मध्ये काम आलात काय तुम्ही हो तसल काय नाही तुम्हाला माहित असत इंस्टाग्रामवर वापरता तुम्ही इंस्टाग्राम इंस्टाग्राम वापरते की हा मी इंस्टाग्राम ला एवढं फेमस आहे तुम्हाला माहित नाही रील स्टार आहे ना आपण अयो तुम्ही रील स्टार आहे हो सेल्फी घ्यायची नाही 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 हा सेल्फी बिलपी नाही घेत मी लाईट मस्त नेचर आहे एकदम आहे ना हा गाय लाईट भारी दिसते ती हा तुमच्या इथं नाही आपल्या तिकडे तसले गायाब्या काय नाही असला मी ऑफरीत गायाब्या तसलं काय नसतं तिकडे मॉडर्न नाही हा आपले पंधरा दिवसात दुबईला ही असते ना मीटिंग असते त्यामुळे जावं लागतं दुबईला बी जाता भाई तुम्ही मग काय आहे तर एक मिनिट हा हा बोला ना किती स्टार नाही नाही एवढ्या ह्याच्या होत नाही ते आपल्याला एक वीस एक हजार रुपये बघा होत असते वीस हजारात फायनल करा अहो मी असल्या बारीक ओपनिंगला तर येतच नाही पण आता कसं आहे आपले आहे जरा जुने संबंध त्याच्यामुळे यायचंय जरा हा बर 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 हा हा, हा हा बर बर ओके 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 होय तुम्ही दोन दोन मोबाईल वापरता हा ना ही दोन आणले आता कसं इकडे काम नाही ना आपला आयफोन तिकडे पोहर नाही घेऊन घेतले शूट करायला अयो शूट बी करता येईल हो आता मग रील्स बीस काढतो ना आपण इंस्टाला दिसणार आहे ना आपण असं वाई हो बरं इथं वॉशरूम कुठे आहे हा वॉशरूम बिशरूम काही नाही इथं ते तिकड शेतात जावायचं काय रे बाबा कसलं जीवन आहे गावाकडला आम्हाला वॉशरूम लागते नाही बाबा आमच्या इकडं असलं काय नाही बरं जाऊ द्या मग जाग आहे कुठं जायला वॉशरूमला आता काय दा नाही काय बा नाही काय ना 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 ना। कुठं तरी बघा जा मी बर आलो मी वॉशरूम हा मला वॉशरूम ला जागा सापडून द्यावं लागते गायबांना दिसतंय का जराशी तर गेलं कुठे दिवसातून एक ओपनिंग निघाली पटकन फोन तरी करतो त्यांना हा तुम्ही किती माहीत होता पाच का नाही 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 गाडीचा असतं वेळ गाडीचं पेट्रोल पाणी सगळा खर्च आहे आता पोरं बिरे येते दोन तीन माझ्यासोबत हो नाही नाही फायनल तीन मध्ये करून टाका तुझा हा तीन मध्ये करा फायनल काय अडचण नाही ना काही करा करतो तीन मध्ये तीन मध्ये बस नाही का ह्याचा कमी नाही होत तीन मध्ये करा ओके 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 चला एक तर आली ओपनिंग लय दिसातून कुठं जाऊन बसलय बाई गाई बा काय रे बाबा गेलता का आश्रमला हो <coughs> oh. मी काय झालं माहितीये का तिकडे लईशा पण आता आपण कसं आपल्या गावाकडे लोकेशन वगैरे जर भारी वाटायला लागले तर बघितलं होतं आम्ही पण तर चला गावाकडे लोकेशन बघावा मग कुठं जावा तर म्हटलं मग चला इकडे मला जरा दाखवता लोकेशन वगैरे गावाकडलं आपलं गावा, गावा शेतातलं त्यातलं बघायची जरा दाखवायची बाई हो चला दाखवते या इकडं तू आपलं बिपला आहे का इथं चला दाखवते तुम्हाला मी चला क्या बोलते इस्को क्या बोलते बघू ना बघू ना चलो दिखा मेरे को लोकेशन बाका आता मी सांगा त्या तुम्हाला लोकेशन ये ये असा उठाने का आणि ह्याच्या मध्ये असं टाकायचं काय जरी तुमची हाय ना एक रील्स काढा माझी ओके ओके हा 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 ती गाय खाईली काय सा उठाने काय सा घ्या हा ये असा उठाने का हा तसं तसं उचलायचं त्या भगुण्यामध्ये टाकायचं रिस्क करा रील्स करा हा लाईच व्हायरल होणार आहे काय सांगू आता तुम्हाला मी हा ओके okay, ओके okay. और क्या करने का आता ही उचलून उकांड्यावर नेऊन टाकायचं उकांडा उका, काय असते उकांडा म्हणजे याचा उठाने काय या, मी बात मी सांगते ना तुम्हाला हां आता काय कर उचला ते हा मी रील्स काढते काय बा बाबा बा हां असं हां चला किती रखने का आणि उकांडा हे इकडे इधर है क्या हां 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 चला मी तुमची रील्स नाही भारी काढते फिल्टर भी एकच नंबर घेतलाय मला मी बर हां ते ते उकांडा तिथं कुठे उकाडा हे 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 हा हेला उकांडा म्हणतेत का हा आता काय करायचं आता ते टाकायचं खाली थांबा तर चांगली पोझिशन देतो हा पोझिशन हा एकच नंबर टाकायचं ना हा असच टाकायचं हा कसं असं हा उतला बघू ना हा आता आता काय करायचं सांगू का दुसरा का ते गुरांना चारा टाकायचा एकच नंबर तुमची रेस बनणार बर लाई व्हायरल होणार मी तर लाईक करणार चारा कसला असतोय ते मी सांगते ना ते वैरण टाकायची वैरण वैरण हे कुठे ठेवायचं अरे गाय बने आओ ते ना ती दही इथं हा इथं का एवढं कळत नाही हा इथं ठेव ये आणि ते आणि हा तर कपड्याला पुसले तर चालते बरं का रंगीत बेरंगीत दिसते तो बरं हा चला कुठे चारा कुठे आपला या इथं हे ओ ती बन चालू कर नाही नाही एकच नंबर रील्स काढणार मी तुमची मी तुम्हाला काय म्हणतेत ह्याला म्हणतेत घास घास गरास काय कशाला शहरात राहायचं हे उचलायच थोडाच उचलायचा उचल ना असा असा कसा आता काय बुली ये एवढा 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 हा एवढा का नाही याच्यातून कमी करा जरा हा ओके

आले मला बी तसा कामास असलं पाणी आ आमच्या दुबईत मिनरल वॉटर असते बा हा ह्या पाण्यासारखं काय हाय का बर बंद करा बंद करा बंद करा बंद करायची का हा शिकला तुम्ही असलं कसलं पाणी ही आमच्याकडे दुबईत मिनरल वॉटर असते बा पाणी विसलरीचं पाणी हा वे या पाण्यासारखं हाय का काय सरबी येणार नाही ते उचला आता ह्यात तस तसले ही दिसतै सगळे दगडच पडलेत वाटतं बारीक बारीक असलं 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 बरं राहू दे ते तसलच असतंय ते इथं ते उचला अस जरा आणि पहिल्यांदी शाकारवडीला पाणी ठेवा नाही भारी दिसत तुम असला फोन भीत भारी हा एकच नंबर जरा आणि हा पडली हिता ठेवा ती बराबर येऊन पी पाणी कुत्रा आहे काय ते का चमेली पाणी पी पाणी तू पाणी पी चमेली हा चमेली नाव आहे तिचं आमच्याकडे तर फुलं होत असले चमेली हा बाई पी बाय पीक हा हा घ्या मग शिंगावं चमेली जवळ जवळ तिकडे जवळ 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 आज माणूस पेपरला बातमी झाली पाहिजे गायनी मारले शिंगाव घेतलं तर ऍडमिट दवाखान्यात फोटो काढा फोटो हा फोटो चमिली बाई आज पेपरला एक तारखेची बातमी झाली पाहिजे गायनी घेतलं पोट शिंग खूप शिल बातमी कसली बातमी कसली बातमी ती बातमी व्हायरल व्हायरल आज पासन तुम्ही रील स्टार म्हणजे रील स्टार तर आहेत पर तुम्ही आजपासून पासन लई बघू द्या मला फोटो कुठे फोटो व्हिडिओ आता काय होता मग ते चालू केलं तुम्ही दिसत होता त्याच्यात तसं दिसत

म्हणजे किती भारी वाटतंय ऐकतानी म्हणजे तुम्ही आमचं एवढं ही केलं माझी मेहनत व्हायला घातली एवढा टाइम व्हायला घातलाय माझा माहिती माझ्या टाइमाची किंमत काय किती टाइमाची किंमत माहिती माझ्या तुम्हाला किती किती रुपये फोन आलाय मला हा बोला ना एक सोडून दोन दोन मोबाईल भांगार वापरित काय की हॅलो काय झालं नाही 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 हा आलो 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 मी ते रिटर्न आलो लगेच येतो ना हा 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 मी काय म्हणते काय झालंय

गाई बन रिजिस्टार काय तो म्हणजे स्टार मला तर माहित नाही स्टार काय असतं इथं काय तो, तो म्हणून